खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. अखेर राज्यामध्ये पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग खरीप रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विम्याची ज्या आतुरतेने वाट पाहत होता, आता पीक विमा संदर्भात जी आर सरकारने आणलेला आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. साधारणपणे वीस हजार ते चाळीस हजार रुपये प्रति हेक्टरी ज्या शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा आलेला आहे पंचवीस टक्के, अशा सर्व शेतकऱ्यांना उरलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा होणार आहे. पीक विमा जमा होण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. येत्या काही दिवसामध्ये पीक विम्याची जी शेतकरी आतुरतेने वाट पाहत होता त्या पीक विम्याला आता सरकारने मंजुरी दिली आहे. साधारणपणे एक हजार कोटीचा जी आर आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितला होता. हा एक हजार कोटी रुपये निधी केंद्र सरकार, राज्य सरकार दोन्ही मिळून असा दोन हजार कोटीचा निधी आता पीक विमा कंपन्यांना वर्ग झालेला आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे खरीप आणि रब्बी हंगाम पीक विमा संदर्भातील पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. बघा, गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग पीक विम्याची बन बऱ्याच आतुरतेने वाट पाहत होता. कारण याचं महत्त्वाचं कारण आज हे असं आहे की नवीन हंगाम सुरू झाला आहे. शेतकऱ्यांना खत असेल, बियाणे असेल, फवारणी असेल, नांगरणी असेल, खुरपणी असेल, या सर्व क्रियांसाठी पैसे लागत असतात. परंतु पीक विम्याचे पैसे अडकल्यामुळे शेतकरी बऱ्याच दिवसापासून वाट बघत होते. कारण शेतकरी वर्गाला नवीन सीझन उभा करायचा म्हणजे एकरी सत्तर ऐंशी हजार रुपयाचा खर्च असतो. आपण जर उदाहरण घेतलं तर सोयाबीन असेल, मका असेल, हरभरा असेल, जे काही पीक आपण उभं करतो आहे याला नांगरणी असते, फवारणी असते, त्याचबरोबर खुरपणी असते, खत असतं. खतांचे बाजार वाढलेले आहे, औषधं वाढलेले आहे, बियाण्यांचे बाजार वाढलेले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांकडे जर पैसा नसेल तर पीक उभं करणं आवश्यक, पैशाअभावी हा पीक उभं करता येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पाऊस मोठ्या प्रमाणात होत आहे, यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. सरकारने याकडे पण लक्ष दिले पाहिजे. आता जे स्कप अँड कॅप मॉडेलनुसार दोन हजार चोवीस आणि तेवीसचे जे पैसे बाकी होते, आता हे वर्ग करण्याचा सरकारने जी आर काढलेला आहे. या जी आरनुसार आता गेल्या काही दिवसापासून आता पैसे लवकरात लवकर खात्यावरती जमा होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण जे आहे की एक हजार कोटी रुपयाचा जी आर नऊ तारखेला आला आहे. त्याच्या आधी जर आपण बघितलं तर पाचशे सहाशे कोटीचा जी आर आलेला आहे. पीक विमा कंपन्यांना आता हे पैसे आल्यानंतर लगेच पीक विमा कंपन्यांना ते वाटपाचे आदेश सरकार देणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी चिंतेत होता, पीक विमा पैसे कधी येणार, पीक विमाचे पैसे वाटप कधी होणार. परंतु आता याच्यावरती समस्या म्हणून सोडवण्यासाठी सरकारने योग्य तो निर्णय घेतला आहे. पोस्ट हार्वेस्ट पीक विमा यील्ड बेस्ड CropInsurance दोन हजार पाचशे कोटी रुपये वर्ग झालेला आहे. लवकरात लवकर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे.
सर्व शेतकरी या पैशांची मोठ्या आतुरतेने वाट पाहत आहे. पीक विमा कधी येणार, पीक विम्याचे पैसे जमा कधी होणार? सरकार निधी वितरणाची प्रोसेस जी आहे ही जटिल प्रोसेस असते, म्हणून सरकारने टप्प्याटप्प्यात पैसे वाटपाचा निर्णय घेणार आहे. जे काही पैसे तुम्हाला लागणार आहे सरकार ते पैसे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करून लवकरात लवकर पैसे निधी वाटप होणार आहे. याविषयीची सविस्तर जी आर आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेले आहे. पीक विमाविषयीची नवीन अपडेट असेल, पीक विमाविषयी समस्या असेल, पीक विमा नवीन कसा भरायचा, नवीन पीक विमा जो आहे पर्सेंटेज वाईज पीक विमा आहे, percentage wise crop base pattern आहे. याच्यामध्ये पाचशे रुपयापासून हजार दीड हजारापर्यंत पीक विमाचे निधी आणि पैसे आपल्याला भरायचे आहेत. पीक विमा संदर्भातील माहिती, लेटेस्ट अपडेट माहिती जाणून घेण्यासाठी तसेच पीक विमाविषयीची नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये आपण पीक विमा संदर्भातील नवीन अपडेट बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अशा अधिक टॉप माहितीसाठी आपल्या Kisan Raja चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद मित्रांनो.